महागाव येथे भरधाव टिप्परच्या धडकेत एकाचा जागीच मृत्यू तर एक जखमी. महागाव शहरालगतच्या राष्ट्रीय महामार्गावर भरधाव टिप्परने दुचाकीला धडक दिली. यामध्ये एकाचा जागीच मृत्यू झाला व एक जण गंभीर जखमी झाला. ही घटना मंगळवारी सायंकाळी 5 वाजताच्या सुमारास घडली. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार यवतमाळकडून नांदेडकडे जाणाऱ्या टिप्परने महागाव बायपासजवळ मातोश्री शाळेच्या समोर दुचाकीला जोरदार धडक दिली. या धडकेत दुचाकीवरील एकाचा जागीच मृत्यू झाला तर एक जण गंभीर जखमी झाला आहे. अपघातानंतर टिप्पर चालक पळून जाण्याचा प्रयत्न करीत होता. सामाजिक कार्यकर्ते प्रतीक नरवाडे व परिसरातील नागरिकांनी टिप्परला थांबवून चालकाला पोलिसांच्या ताब्यात दिले व मृतकाला व जखमींना उपचारासाठी सवना येथील रुग्णालयात दाखल करण्यात आले. या अपघातातील मृतक व जखमीचे नाव कळू शकले नाही.